અહુ ધમલાલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ સારા ગાવવા લઈ લઈ ધમલ સારા ગાવી काय झालं जरा थोडी चर्चा बद्दल कानावर आल ते मला नाही माहिती मालक कुठे मालक कुठे सांग मला माहिती पडतो पडतो नाटक मी आता अरे होऊन या गुराकडे मला त्या मालकाचं काहीच माहित नाही शहरात नाल्यावर अहो शहरात नाल्यावर माल का खावा लागल काना या लागलं थोडं थोडं धानाजीला हात हात लावायची ताकद झाली नाही आतापर्यंत मला तर लय मारलंय असं तुम्हाला सांग तू एक चापट अशी जोरात बसली दोन तांबे पाणी पिलो मी हॅलो हा बर झालं उचलला कारण मला वेळ नसतो ना घरी माणसं असतात सगळी हा काय नाही करमत का मला पण नाही ना करमत काय करायचं आता शिवाला सुट्टी नाही त्यानं रक्त काढलं ना या रक्ताचा बदला घेतल्याशिवाय दानाजी राहत नसतो हा त्याला ठोकाच शिवाला तुला म्हणलो दादाकडे जाऊ नको काय बोलायला ते मला सोने काही सांगू नको तू सर आता मला सांग थांब जरा मी सांगितलं सांग तरी मी दादाला सांगते दादाला येऊ द्या अगोदर मी दादाशी बोलते अहो सर किती वेळ झालं बर ही लोक येतात का अजून आपण बराच वेळ झाला वाट बघतो यांची नाही ना येतील ना नमस्ते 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 सर नमस्ते